देवी पार्वतींनी अत्यंत नम्रपणे भगवान शिवजींना विचारलं, स्वामी, समाजात आजही अनेक लोक असं मानतात की सकाळी उठताच जर एखाद्या विधवा स्त्रीचे मुख दिसले तर ते अशुभ मानलं जातं. हे खरंच आहे का? आणि जर नाही तर मग समाजात ही चुकीची समजूत कुठून आली? मला आज तुमच्याकडून या विषयावर पूर्ण सत्य जाणून घ्यायचं आहे. शिवशंभू म्हणाले, पार्वती, हजारो वर्षांपासून मानवी मन अंधश्रद्धांमध्ये अडकलेलं आहे. विधवा स्त्रीचा चेहरा सकाळी बघणं अशुभ मानणं ही एक अज्ञान आणि दुर्बल विचारांची पिढीजात साखळी आहे, जी कुणीतरी सुरू केली आणि समाजाने स्वीकारली. पण सत्य काय आहे हे मी तुला स्पष्ट सांगतो. माणूस जन्माला येतो, जगतो आणि मरतो. हे सगळं परमात्म्याच्या संकल्पनानुसार घडतं. मरण हे पापाचं लक्षण नसून कर्मफळाच्या शृंखलेचा एक टप्पा आहे. विधवा होणं हे त्या स्त्रीच्या दोषाचं नाही, तर नियतीचं गणित असतं. आणि तिच्या सकाळचं मुखदर्शन कुणाच्या आयुष्यात शाप कसं देऊ शकतो? पार्वती माता मन लावून ऐकत होत्या. शिवजी पुढे म्हणाले, समाज नेहमी अपूर्ण माहितीवर आपली मतं बनवतो. त्याच समाजाने विधवा स्त्रीला अशुभ ठरवलं का बरं? फक्त तिच्या कपाळावर कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही म्हणून ती दुःखदायक वाटली. पण तिचं दुःख समजून घेण्याऐवजी समाजाने तिला शकून अपशकुनाचा वस्तू बनवलं. शिवजी थोडं थांबून म्हणाले, देवी, अशुभ असते ती दृष्टी, व्यक्ती नाही. ज्या नजरेमध्ये करुणा, समज, भक्ती आणि आदर नाही, ती नजरच अशुभ आहे. जेव्हा एखादा पवित्र आत्मा विधवा होतो, तेव्हा त्याचं दुःख आपण समजून न घेतल्यास आपणच पाप करतो. स्त्री आणि पुरुष दोघेही ईश्वराच्या निर्मितीचे घटक आहेत. एका स्त्रीच्या पतीचा मृत्यू झाला म्हणजे ती दुःखी होते, अशुभ नाही. पण समाजाने तिचं दुःख समजून न घेता तिचा तिरस्कार केला. काहींनी तर सकाळी तिचं दर्शन झालं की व्यावसायिक नुकसान होतं असा भ्रमसुद्धा पसरवला. धर्म कधीच कोणत्याही जीवाला तुच्छ मानायला शिकवत नाही, पण लोकांनी धर्माचाच आधार घेऊन स्त्रीला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. पार्वती माता भावूक होऊन म्हणाल्या, शंभू, खरंच हे विचार अतिशय शुद्ध आहेत. पण हे समाजात का नाही पोहोचले? मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मातील माहीत नसलेल्या धार्मिक विधी जाणून घेण्यासाठी चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या आणि अशाच कथा रोज वाचण्यासाठी हव्या असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आमचा व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. पुढे शिवजी म्हणाले, कारण लोकांनी श्रद्धेला अंधश्रद्धेत बदललं. त्यांनी ग्रंथ वाचले नाहीत, केवळ ऐकले आणि तसेच पसरवले. समाजाने जे काही ऐकलं, ठरवलं, ते सत्य म्हणून उचलून धरलं. म्हणूनच मी तुला ही कथा सांगत आहे की जेव्हा विधवा स्त्रीची आठवण येते तेव्हा तिला दया नव्हे तर सन्मान द्यावा.
ती एक पत्नी आहे, जिने पतीसोबत संसार केला आहे आणि आता तो नाही म्हणून ती लाचार नाही. ती अजूनही ईश्वराचीच लेक आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, पार्वती, जो पापी असतो त्याला प्रत्येक गोष्ट पापच वाटते, पण जो धर्मात्मा असतो त्याला प्रत्येकात ईश्वर दिसतो. ही नजर जर समाजाने आत्मसात केली तर विधवा स्त्री नव्हे, तर प्रत्येक मानव सन्मानाने वागवला जाईल. माता पार्वतीच्या मनात एक नवा प्रश्न उद्भवला. एकदा पतीचं निधन झालं की स्त्रीचं आयुष्य केवळ एकाकी आणि अपूर्णच उरतं का? तिचे कर्म, तिचं भजन, तिचं व्रत याला कुठलीही आध्यात्मिक किंमत राहते का? की ती आता केवळ एक विधवा म्हणूनच जगत राहते? मला कृपया सांगावे. या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान शिव म्हणाले, पार्वती, समाजाने स्त्रीचा सन्मान तिच्या सुहागपर्यंतच मर्यादित ठेवला आहे. जणू तिचा पती गेला की तिचं अस्तित्वच गमावलं गेलं, तिच्या कर्तव्यांना काहीच अर्थ उरला नाही. परंतु हे विचार धर्मसंगत नाहीत. विधवा झाल्यानंतरसुद्धा स्त्रीचे आध्यात्मिक अधिकार अबाधित असतात. ती पूर्वीसारखीच ईश्वरप्रेमी, कर्मनिष्ठ आणि पुण्यप्राप्तीस पात्र असते. पती हा पत्नीच्या जीवनाचा एक भाग असतो, पण संपूर्ण आयुष्य नव्हे. पतीच्या मृत्यूनंतर तिच्या पुण्यकर्मांनी केवळ तिला नाही, तर पतीच्याही आत्म्याला उद्धार होतो, असं शिवजींनी स्पष्ट केलं. पार्वती, या सृष्टीमध्ये सर्व नातेसंबंध फक्त शरीरापुरते नाहीत, ते आत्म्यांमध्ये सुद्धा असतात. जर पती पत्नी एकमेकांच्या आयुष्यात पूर्ण निष्ठेने, प्रेमाने, समर्पणाने जोडले गेले असतील, तर त्या आत्म्यांमधील संबंध मृत्यूनंतरसुद्धा तुटत नाहीत. भगवान शिव म्हणाले, पतीचा मृत्यू झाला तरीसुद्धा जर पत्नी भक्तिभावाने देवपूजन करते, नामजप करत जीवन व्यतीत करते, दानपुण्य करते, व्रत आणि उपवास करते, तर त्याचं अर्धपुण्य त्या मृत पतीच्या आत्म्यास पोहोचतं. पार्वती माता अचंबित होत म्हणाल्या, स्वामी, हे खरंच आहे का? एकटीने केलेल्या पुण्यकर्मांचा फायदा दुसऱ्याला सुद्धा मिळतो का? भगवान शिव म्हणाले, हो देवी, नक्कीच मिळतो. जसं पती आणि पत्नी एकत्र राहताना एकमेकाच्या सुखदुःखाचे सहभागी असतात, त्याचप्रमाणे एकाच्या पुण्याचे फळ दुसऱ्याला सुद्धा लाभते आणि विशेषतः मृतात्म्याला लाभते. शिवजी एक उदाहरण देत म्हणाले, एखादी स्त्री दररोज एक लोटा पाणी शिवलिंगावर अर्पण करत असेल, ती देवतेच्या चरणी त्या पाण्यामध्ये आपलं मन, श्रद्धा आणि शुद्ध हेतू वाहते. हे पाणी फक्त अर्पण नसतं, ते असतं समर्पण. त्या समर्पणातून निर्माण झालेलं पुण्य जेव्हा ती विधवा स्त्री करते, तेव्हा त्यातील अर्ध पुण्य तिच्या मृत पतीच्या आत्म्याला सुद्धा मिळतं.
तसंच जर ती एकादशी व्रत करत असेल किंवा ती एखाद्या गरिबाला अन्न देत असेल किंवा एखाद्या तीर्थस्थळी स्नान करून पतीसाठी प्रार्थना करत असेल, तर हे सर्व कर्म एक आध्यात्मिक पूल बनवतात, जिथून ती पतीपर्यंत प्रेम आणि पुण्य दोन्हीसुद्धा पोहोचवते. भगवान शिव पुढे म्हणाले, पत्नी होणं म्हणजे केवळ एका पुरुषाशी विवाहबद्ध होणं नाही, तर त्याच्या जीवनात मृत्यूनंतर आणि आत्म्याच्या उद्धारासाठी सहधर्मचारिणी होणं आहे. समाज केवळ विधवा म्हणून त्या नात्याचा शेवट बघतो, पण धर्मदृष्टिकोनातून ती नात्याची सर्वोच्च परीक्षा असते. भगवान शिवजींच्या शब्दांनी पार्वती माता गहिवरल्या. त्यांनी पुढे विचारलं, स्वामी, समाज तर विधवा स्त्रीला दुर्बल, अपवित्र आणि अकारण अशुभ मानतो. ती जर पुण्य करत असेल, देवपूजा करत असेल, तर ती आध्यात्मिकदृष्ट्या किती महान आहे ना? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, पण दुर्दैवाने समाजाने तिचं सौंदर्य, तिची मांग बघूनच तिचं मूल्यमापन केलं आहे. तिच्या कर्माची, भक्तीची, तिच्या हृदयाची तपस्या हे कोणीच बघत नाही. जीवात्मा कोणत्या परिस्थितीत आहे यापेक्षा तो कोणत्या भावनेने जगतो हे अधिक महत्त्वाचं असतं. जर कोणतीही स्त्री पतीच्या मृत्यूनंतर आपलं जीवन भगवंताच्या चरणी अर्पण करते, तर ती स्त्री दुर्बल नसून अत्यंत शक्तिशाली असते. कारण तिला स्वतःच्या दुःखावर मात करून, समाजाच्या तिरस्काराला दुर्लक्ष करून ईश्वराशी एकरूप होण्याचं सामर्थ्य तिच्यात असतं. त्या स्त्रीला समाजाने अशुभ का ठरवावं? ती जर तीच आहे जी कालपर्यंत गृहलक्ष्मी होती, पतीची अर्धांगिनी होती आणि आता एकटी असूनसुद्धा भक्ती आणि कर्तव्याच्या मार्गावर अविचल आहे, तर ती स्त्री आदरास पात्र नाही का? भगवान शिव पुढे म्हणाले, देवी, एक गोष्ट लक्षात ठेवा. पती पत्नी दोघं जरी एकत्र असले आणि एकत्र व्रत, पूजा, यज्ञ करत असतील, तर त्या पुण्याचा परिणाम त्यांचं जगणं अधिक सुंदर करतं. पण जर त्यातील एक जगत असेल आणि दुसरा मृत असेल, तरी एकाचा कर्म दुसऱ्याला लाभतो. हा आहे आत्मिक ऋणानुबंध. मृत्यू शरीराचा अंत करतो, आत्म्याचा नाही. जेव्हा पती गेल्यानंतर पत्नीने त्याच्यासाठी प्रार्थना केली, त्याचं नाव घेतलं, त्याचं तर्पण केलं, तेव्हा ती त्याच्या आत्म्याला प्रकाश आणि उद्धार देणारी होते. पार्वती माता म्हणाल्या, स्वामी, या साऱ्या गोष्टी समाजाला का सांगितल्या जात नाहीत? विधवा स्त्रीचं जीवन केवळ दुःखमय आहे असं का मानलं जातं? यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, कारण समाजाने केवळ शरीर पाहिलं आहे, आत्मा नाही पाहिला. विधवा झालेल्या स्त्रीच्या मनात किती भक्ती आहे, किती समर्पण आहे, किती धैर्य आहे, हे कोणीच जाणून घेत नाही. समाजाने विधवा स्त्रीला दुर्बल समजणं हे सर्वात मोठं पाप आहे. तिने केलेले पुण्यकर्म फक्त तिच्या नव्हे, तर तिच्या मृत पतीच्या आत्म्याला देखील उद्धार करू शकतात. ही जाणीव समाजाला नसेल तर तो समाज आध्यात्मिकदृष्ट्या अंध असा मानला जातो.
पार्वती देवींनी आणखी एक प्रश्न विचारला, स्वामी, मला हे सांगा की काही स्त्रिया इतकी पतिव्रता असताना सुद्धा त्या लवकर विधवा का होतात? त्या तर धर्मनिष्ठ असतात, नित्य व्रत आणि उपवास करतात, पतीची सेवासुद्धा करतात, तरी त्यांचे पती लवकर का जातात? हे कोणतं पाप असतं? ही कोणती नियती आहे? भगवान शिव यावर उत्तर देताना म्हणाले, तुमचा प्रश्न फार गहन आहे आणि केवळ वरवर पाहिलं तर यामध्ये अन्याय वाटू शकतो, पण ईश्वराच्या न्यायात अन्याय नाही. कोणतीही स्त्री जर लवकर विधवा होत असेल तर त्यामागे तीन गोष्टी असतात: पूर्वजन्माचे दोष, भाग्याचे लिखाण आणि सद्य जन्मातील काही कर्म. भगवान शिव पुढे म्हणाले, कधीकधी पत्नी स्वतः पतिव्रता असते, परंतु तिच्या पतीवर असलेले पूर्वजन्मातील पाप त्याला लवकर घेऊन जातात आणि त्या स्त्रीचं भाग्य तेच असतं की तिला अल्पवयात वैधव्य सहन करावं लागतं. कधीकधी तर त्या स्त्रीने स्वतः पूर्वजन्मात पतीचा तिरस्कार केला असेल, त्याला दुःख दिले असेल, त्याची फळं तिला या जन्मात विधवा म्हणून भोगावी लागतात. शिवजी पुढे म्हणाले, देवी, आत्मा अनादी आहे. तो अनेक जन्म घेतो आणि प्रत्येक जन्मातील कर्माचं संचित पुढच्या जन्मात परिणाम दाखवतं. जर एका स्त्रीने पूर्वजन्मात आपल्या पतीचा अपमान केला असेल, त्याच्या इच्छांकडे दुर्लक्ष केलं असेल, त्याच्या पुण्याचा वाटेचा अपमान केला असेल, तर तिच्या आत्म्यावर ते पाप जमा होतं आणि जेव्हा ती परत स्त्री म्हणून जन्म घेते तेव्हा तिच्या आयुष्यात लवकर वैधव्य येतं. भगवान शिव पुढे म्हणाले, पार्वती, प्रत्येक शरीरावर काही विशिष्ट लक्षणं असतात जी भवितव्याचे संकेत देतात. शरीर हा आत्म्याचा निवास आहे आणि आत्म्याचं भविष्य हे त्याच्या कर्मावर आधारित असतं. म्हणूनच शरीरात त्याची झलक दिसते. भगवान शिवांनी काही लक्षणांची माहिती दिली. पहिले लक्षण आहे पायाचे लक्षण. अंगठा अतिशय मोठा आणि टोकदार असेल तर अशा स्त्रीचे वैवाहिक आयुष्य अल्पकाळाचेच असते. अंगठ्यावर नसांचे स्पष्ट जाळे नसेल आणि पाय नेहमी थंड किंवा कोरडे असतील तर ती स्त्री वैधव्य अनुभवते. पायांची मध्यमा म्हणजे तिसरे बोट खूप मोठे असल्यास ती स्त्री विवाहासाठी अपूर्ण भाग्य घेऊन जन्माला येते. क्रमांक दोन, चालण्याची पद्धत. जी स्त्री जोरात पाय आपटत चालते तिच्या आयुष्यात संघर्ष अधिक असतो. अशा स्त्रीचे आयुष्य पतीसाठी कधीकधी संकटमयसुद्धा ठरू शकते. क्रमांक तीन, अनामिका बोट. जर अनामिका म्हणजे चौथे बोट इतर बोटांपेक्षा अत्यंत लहान असेल तर ती स्त्री सहसा घरात वादसंवाद निर्माण करणारी असते आणि पतीसाठी अशुभसुद्धा मानली जाते. क्रमांक चार, पायाचे नख. जेव्हा पायांचे नख वाकडे, उठावदार आणि थोडे खवखवीत असतात तेव्हाच त्या स्त्रीच्या भाग्यात काही प्रमाणात वैधव्याचे संकेतसुद्धा मिळालेले असतात.
पार्वती माता म्हणाल्या, स्वामी, जर ही सर्व चिन्ह पूर्वनियोजित असतील तर मग काय केल्याने ती बदलता येतील? हे ऐकून भगवान शिव म्हणाले, देवी, कर्म ही सर्वात मोठी गोष्ट आहे. जरी शरीरावर काही संकेत असले तरीसुद्धा मनशुद्धी, सात्विक व्रत, भगवत भक्ती आणि मनोवृत्ती यामध्ये सामर्थ्य असतं की ते भवितव्य देखील बदलू शकतात. भगवान शिव पुढे म्हणाले, कोणतीही स्त्री जर सात्विक जीवन जगते, सदाचरण करते, पतीची सेवा, वृद्धांची सेवा, धर्मपालन करते, तर ते तिच्या देवांच्या रेषांवरही सुद्धा परिणाम करतं. कारण ईश्वर फक्त लक्षणं पाहत नाही, तो अंतःकरण देखील पाहतो. भगवान शिवांनी पार्वती मातेच्या विचारांना ठोस आकार देण्यासाठी कथा सांगायला सुरुवात केली. एका सुंदर नगरात धनाढ्य व्यापारी वसंतराज सेठ राहत होता. त्याचे व्यवसाय रेशीम व्यापारापासून ते मसाल्यांच्या व्यापारापर्यंत पसरले होते. राज्यातील बहुतेक राजे, सरदार आणि नामवंत व्यापारीसुद्धा त्याच्या सल्ल्याशिवाय निर्णय घेत नसे. परंतु या सगळ्या वैभवामध्ये त्याचं एक मन गोष्ट बघून दुःख होती. त्याच्या चार संततीपैकी एक गंगोत्री नावाची कन्या, जी विधवा होती. गंगोत्री दिसायला खूप सुंदर होती. तिचं बालपण अतिशय आनंदात गेलं. सर्व सुखसुविधा, उत्तम शिक्षण आणि नितांत प्रेम यामध्ये तिचं संगोपन झालं. ती वयात आली तशी तिच्या रूपाची चर्चा नगरात सर्वत्र होऊ लागली. वसंतराज सेठसुद्धा आपल्या या कन्येचा अभिमान बाळगू लागला. तिच्या सौंदर्यासोबतच तिचे संस्कारसुद्धा अत्युत्कृष्ट होते. ती रोज देवपूजन करायची, वृद्धांचे आशीर्वाद घ्यायची आणि पतिव्रत धर्माचे महत्त्व लहानपणापासूनच अंगी बांधले होते. विवाहयोग्य वयात आल्यावर तिच्यासाठी अनेक मोठमोठ्या घराण्यांतून प्रस्ताव आले. वसंतराज सेठने अत्यंत विचारपूर्वक एक नामांकित व्यापाऱ्याच्या मुलाशी, राजवर्धन नावाच्या युवकाशी गंगोत्रीचा विवाह लावून दिला. लग्नाच्या दिवशीच गंगोत्री नववधूच्या रूपात अगदी अप्सरेसारखी दिसत होती. साऱ्या नगराने तिचं रूप, तिची लाज, तिचं सौंदर्य पाहून तिच्या सौभाग्याबद्दल अभिनंदन केलं. पण भाग्य काही वेगळंच लिहून आलं होतं. राजवर्धनने गंगोत्रीच्या गुणांपेक्षा तिच्या सौंदर्यावर आणि तिच्या बापाच्या संपत्तीवर प्रेम केलं होतं. तो एक उथळ विचारांचा, आत्ममग्न आणि अहंकारी व्यक्ती होता. त्याच्या नजरेत गंगोत्री म्हणजे एक मिळालेली बक्षीस होती, एक उपयोगी वस्तू. लग्नाच्या काही महिन्यातच त्याने तिच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. प्रेमाचा उबदार स्पर्श नाहीसा झाला आणि त्याच्या बोलण्यात रुक्षपणा वाढू लागला. गंगोत्रीने खूप प्रयत्न केले, त्याला समजवले, प्रेमाने बांधून ठेवले, परंतु तिचा पती आपल्याच अहंकारात गर्क होता. अनेकदा तिच्यावर उपहासात्मक टीका केली जात असे. एक दिवस अचानक राजवर्धनने एका मोठ्या व्यापाऱ्याच्या मोहात पडून एक अनोळखी प्रवासात निघण्याचा निर्णय घेतला.
त्या प्रवासामध्ये त्या दरम्यान त्याला ताप आला. काही दिवसांतच त्याच्या शरीरात व्याधीने घर केलं आणि एका अनोळखी गावात त्याचे प्राण गेले. ही बातमी कळाल्यावर गंगोत्रीच्या आयुष्याने वळण घेतलं, कारण ती केवळ वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी विधवा झाली होती. संपूर्ण कुटुंबाला हादरा बसला, पण या सगळ्यात जास्त मानसिक धक्का गंगोत्रीलाच बसला होता. तिचं सौंदर्य, तिचं पतिव्रता धर्म, तिचं सात्विक जीवन काहीच पतीला दीर्घायुष्य देऊ शकलं नव्हतं. यामुळे ती स्वतःलाच दोष देऊ लागली. पण सत्य हे होतं की ती नव्हे, तर राजवर्धनचा लोभ, दृष्टीभ्रम आणि अहंकार त्याच्या मरणाला कारणीभूत ठरला होता. गंगोत्री पतीच्या अंत्यसंस्कारानंतर वडिलांच्या घरी परतली. पण तिचा चेहरा आता त्या घरात परक्या उदासीचं सावट घेऊन आला होता. जिच्या आगमनाने घरात आनंद, हास्य आणि उत्सव भरले होते, तीच आता श्वेतवस्त्र, केसांमध्ये कुंकू नसलेली आणि दारापाशी शांत बसलेली एक विधवा स्त्री बनली होती. वसंतराज सेठ आणि त्याची पत्नी तिच्यावर जीवापाड प्रेम करतच राहिले, पण समाजाची नजर बदलली होती. जिच्या रूपाचं आधी कौतुक होतं, त्याच गंगोत्रीच्या चेहऱ्याकडे पाहून लोक आता कुजबुजत होते. सकाळी तिचं दर्शन अशुभ मानलं जाऊ लागलं आणि गंगोत्री सगळं शांतपणे सहन करत होती. एक दिवस एक वृद्ध ब्राह्मण त्यांच्या घरी आला. गंगोत्रीचे वडील त्याला अत्यंत सन्मानाने आतमध्ये घेऊन आले. त्या ब्राह्मणाने गंगोत्रीला पाहून तो म्हणाला, या कन्येच्या पायांवर जे लक्षणं आहेत तीच तिच्या विधवा होण्याचं भाकीत पूर्वीच करत होती, पण काळाच्या गर्जनेत कुणीही ते बघितलं नाही. वसंतराज सेठ अचंबित झाले. त्या ब्राह्मणाने सांगितलं, तिच्या पायाच्या अंगठ्यावर नसांचं जाळं दिसत नव्हतं, जे चांगल्या आरोग्याचं आणि दीर्घायुष्याचं चिन्ह असतं. तिच्या अनामिक बोटांची वाढ थांबलेली होती, जे घरात स्थिरता न राहण्याचं लक्षण मानलं जातं. तिची चाल अतिशय शांत पण भावनाहीन होती, जणू आयुष्याकडे शून्य भावनेने पाहणारी. शिवशास्त्रानुसार हे लक्षणं विधवापणाची पूर्वसूचना देत होती. गंगोत्री आता आपल्या दुःखाला स्वीकारून आत्मिक शांतीच्या दिशेने चालू लागली होती. सकाळ संध्याकाळ ती मंदिरात पूजा करत असे, गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करत असे. एकीकडे तिच्या वयाच्या इतर स्त्रिया आयुष्यातील नवीन पर्वाकडे वाटचाल करत होत्या, पण गंगोत्रीने संसाराचा नकार करत सेवेला आपलं व्रत मानलं. पूर्वजन्मी गंगोत्री ही सुशीला नावाने एका धनाढ्य व्यापाऱ्याच्या घरी जन्मली होती. तिचे वडील श्रीमान गणपत सेठ नगरातील मोठे व्यापारी होते. त्यांचं वैभव, सत्ता आणि सामाजिक प्रतिष्ठा नगरात अपूर्व होती. सुशीला ही त्यांची एकुलती एक मुलगी होती. सुशीलाचे संगोपन अत्यंत ऐश्वर्याने झाले. लहानपणापासूनच तिच्या हरेक हुकुमाची पूर्तता केली गेली. तिला जे हवं ते मिळालं. तिच्या चेहऱ्यावर इतकं तेज होतं की पाहणारा क्षणभर थांबत असे.
सुशीला वयात आली आणि तिच्या सौंदर्याची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरली. तिच्या विवाहासाठी नगरातील राजकुमार, विद्वान, यशस्वी व्यापारी मंडळी प्रस्ताव घेऊन आले. परंतु सुशीला प्रत्येकाला कमी लेखत असे. ती नेहमी म्हणायची, जो माझ्याशी विवाह करेल त्याने माझ्या घरात घर जावई म्हणून राहायला हवं. हे ऐकून अनेक सुशिक्षित पुरुष माघार घेत असे. तिच्या वडिलांनी सुद्धा तिला समजावलं, पण तिने हट्ट काही सोडला नाही. तेवढ्यात एका दुपारी नगरामध्ये एक सुंदर भिक्षुक महात्मा भिक्षा मागत घरी आला. त्याचे तेज, त्याचे डोळे, त्याचं रूप पाहून सुशीला त्याच्यावर एकदम मोहित झाली. तिने त्वरित ठरवलं, हाच माझा पती होणार. तिचे वडील अचंबित झाले, पण तिच्या हट्टापुढे त्यांनी हार मानली. भिक्षुकाला सुद्धा तिने आग्रह केला आणि तो सुद्धा तयार झाला. भिक्षुकासोबत तिचा विवाह अत्यंत साधेपणाने पार पडला. सुरुवातीला सुशीला आनंदी होती, पण काही आठवड्यातच तिच्या स्वभावातील अहंकार पुन्हा डोकं वर काढू लागला. तिने पतीला आदराने स्वामी न म्हणता त्याला नावाने हाक मारायला सुरुवात केली. ती नेहमी म्हणायची, तू भिक्षुक आहेस, मी तुझ्यावर उपकार केले आहे. पतीच्या हातून पाणी मागण्याऐवजी त्याच्याकडून स्वतःचे पाय दाबवून घ्यायची. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये त्याला सहभागी न करत स्वतःच पूजा करायची. तो जेवण्याआधी ती स्वतः जेवण करायची. सुशीलाच्या वागणुकीत पतिव्रतेचा लवलेशसुद्धा नव्हता. तिचं आयुष्य तिच्या मर्जीनुसार चालत होतं. ती कोणाचंही ऐकत नसे, ना पतीचं ना आईचं. भिक्षुक स्वभावाने शांत होता. त्याने अनेकदा तिला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न केला, पण सुशीला कधीच ऐकत नव्हती. तिने त्याचं मनोधैर्य खचवून टाकलं. एक दिवस त्या महात्म्याने निर्णय घेतला, या स्त्रीसोबत राहणे म्हणजे आत्म्याचा अपमान आहे. आणि त्याने गुपचूप घर सोडून दिले. तो वनामध्ये गेला आणि तपस्या करू लागला. पती गेल्यावर सुद्धा सुशीला दुखी झाली नाही. उलट ती म्हणाली, तो भिक्षुक होता, कुठंतरी गेला ते बरंच झालं. मी इतकी सुंदर आहे की कोणताही पुरुष माझ्यावर लट्टू होईल. तिची आई तिला समजावत राहिली, बेटा, तुझ्या पतीविषयी आदर बाळग, त्याला शोधून आण. पण सुशीला हसून म्हणायची, मी त्याच्या आयुष्यात आली हेच त्याचं खूप मोठं भाग्य होतं. अशी गर्विष्ठ वागणूक परमेश्वराला मान्य नसते. सुशीलाच्या अहंकाराचा परिणाम तिच्या संपूर्ण कुटुंबावर झाला. एक दिवस तिचे वडील गणपत सेठ, जो कधी नगराचा गर्व होता, राजमहालातील खजिन्यात चोरी करताना पकडला गेला. साक्षात शिपाईंनी त्याला अटक केली आणि राजादरबारात ओढून नेलं.
राजा अतिशय संतप्त झाला. त्याला वाटलंच नव्हतं की गणपत सेठसारखा प्रतिष्ठित माणूस असे लाचारी मार्ग स्वीकारेल. राजाने त्याचं संपूर्ण संपत्ती जप्त केली आणि त्याला कारागृहात टाकले. सुशीला आणि तिच्या आईचं प्रतिष्ठेचं बुडालं. संपत्ती गेली, प्रतिष्ठासुद्धा गेली आणि आता कुटुंब अपमानित झालं होतं. घरातील नोकर, बाई, सुखसोयी सगळं नष्ट झालं होतं. आता त्यांना दिवसाकाठी दोन वेळचं जेवणसुद्धा कठीण झालं. एकेकाळी जेवणामध्ये सोन्याची ताटं वापरणारी सुशीला आता इतरांच्या घरी झाडू पोछा करत उपजीविका चालवत होती. तीच नगर, तीच रस्ते, पण आता तिच्याकडे कुणी वळूनसुद्धा बघत नव्हतं. तिच्या सौंदर्याचं तेजसुद्धा मावळू लागलं होतं. एक दिवस ती संध्याकाळी एका वाळलेल्या झाडाखाली बसलेली होती. हातात रिकामं भिकेचं भांडं होतं. चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यामध्ये पश्चाताप होता. तेव्हाच तिच्या मनात विचार आला, माझ्या आयुष्यात जी व्यक्ती खरं प्रेम देऊ शकली असती तोच मी दूर लोटला आणि तो माझा पती होता. ती एकदम उभी राहिली. तिच्या मनात आलं, मी त्याला शोधायला हवं. तिने आपल्या आईला सांगितलं आणि वनामध्ये निघून गेली. सुशीला अनेक दिवस जंगलात पायपीट करत होती. तिने अनेक साधूंना विचारलं की माझे पती तुम्हाला मिळाले का? पण कोणालाही ती माहिती मिळाली नाही. एक दिवस संध्याकाळचा सुमार ती एका झऱ्याजवळ विश्रांतीसाठी बसली होती. तेव्हा अंधार वाढत चालला होता. तेवढ्यातच झाडीतून एक भयंकर वाघ झेपावत आला. सुशीलाने किंचाळण्याचा प्रयत्न केला, पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. वाघाने तिच्यावर झडप घातली आणि काही क्षणातच सुशीलाचे प्राण गेले. सुशीलाच्या शरीराचा अंत झाला, पण तिच्या आत्म्याचा प्रवास आता सुरू झाला होता. तीन यमदूत काळ्या पोशाखातून आकाशातून उतरले. ते म्हणाले, सुशीला, तुझ्या जीवनाचं मूल्यांकन यमराज करतील. तू त्या न्यायासाठी तयार हो. ते तिला यमलोकाकडे घेऊन गेले. मार्गात तिला नरकाचे दृश्यसुद्धा दिसले. यमलोकात पोहोचल्यावर सुशीला हिला यमराजांच्या दरबारात नेण्यात आलं. यमराजासमोर पश्चातापग्रस्त सुशीला उभी होती. तेव्हा यमराज म्हणाले, सुशीला, तुझं जीवन पाहता तुला नारी शरीर देण्यात आलं होतं. तुला सौंदर्य, धन, प्रतिष्ठा सर्व काही मिळालं, पण तू काय केलंस? त्यानंतर एक अक्षयपट समोर उभा झाला. सुशीलाच्या प्रत्येक कर्माचं चित्र त्यावर दिसू लागलं. पतीची निंदा, पतीला नावाने हाक मारणे, धर्मकार्यांपासून पतीला वंचित ठेवणं, गर्वानं पतीचा अपमान करणं, घराचे संस्कार भंग करणं, अहंकार, स्वेच्छाचार आणि दुराचार हे सगळं पाहून यमराज अत्यंत रुष्ट झाले. ते म्हणाले, या कर्मांनी तू पतिधर्माची अवहेलना केली आहेस, म्हणून तुझं आयुष्य दुःखमय झालं.
तू पतीपासून वंचित झालीस आणि मृत्यूनंतर तू नरकाला पात्र झालीस. यमदूत सुशीलाला घेऊन नरकात आले. ती ओरडत होती, मला माफ करा, मला आता पश्चाताप होत आहे. पण तिचा आवाज व्यर्थ होता. तिला विविध नरक यातनातून जावं लागलं. अग्निकुंड नरक, ज्यात शरीर जळत राहतं पण प्राण कधीच जात नाही. दुसऱ्या प्रकारचे नरक म्हणजे शूलप्रहार नरक, जिथं तीव्र वेदना देणारे त्रिशूल शरीरात भेदतात. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मातील माहीत नसलेल्या धार्मिक विधी जाणून घेण्यासाठी चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या. अशाच कथा रोज वाचण्यासाठी हव्या असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सॲप ग्रुप नक्की जॉईन करा. तिसरा अपमान नरक, जिथे लोक तिच्यासारखं वर्तन करणाऱ्यांवर नेहमी थुंकत असतात. हे सगळं ती अनेक युगांपर्यंत भोगत राहिली. शेवटी जेव्हा तिच्या पापांचा भार कमी झाला तेव्हा यमराज म्हणाले, तुझं प्रायश्चित्त झालं आहे, आता तुला पुन्हा मानवजन्म दिला जाईल. पण तू जे पाप केलं त्याचे संकेत तुला या जन्मात शरीरावर दिसतील. आणि त्याच कारणाने सुशीला पुढच्या जन्मात गंगोत्री म्हणून जन्माला आली. एक सुंदर, गुणवान पण विधवा होण्याच्या लक्षणांनी युक्त होती. भगवान शिव पुढे म्हणाले, पार्वती, हा केवळ कर्माचा परिणाम आहे. कोणतीही स्त्री लवकर विधवा का होते? याचं मूळ उत्तर आहे तिचे आधीचे कर्म. स्त्रीने सौंदर्यावर कधीही गर्व करू नये, पतीचा अपमान करू नये आणि धर्ममार्ग अनुसरावा. ज्या स्त्रिया पतिव्रतेचं पालन करतात त्या माझ्या कैलास लोकात स्थान प्राप्त करतात. कैलासावर पार्वती मातेने हे सगळं ऐकून डोळ्यामध्ये अश्रू आणले. ती म्हणाली, नाथ, गंगोत्रीसारख्या स्त्रीला तरी समाजाने इतकं दुःख का दिलं? विधवा असणं काय पाप आहे का? यावर भगवान शिव म्हणाले, देवी, समाजाचे डोळे भौतिक जगात अडकले आहेत, जे फक्त रूप पाहतात, वस्त्र पाहतात आणि स्थिती पाहतात. पण मन, कर्म आणि श्रद्धा हे पाहण्याची नजर विरळच असते. मी सांगतो, नारी ही नारीच आहे. ती सुहागन असो वा विधवा, तिचं आत्मिक मूल्य तिच्या शुद्धतेमध्ये आहे, न फक्त वैवाहिक स्थितीमध्ये. जो मनुष्य विधवा स्त्रीचा तिरस्कार करतो त्याला स्वतःच्या पुण्याचं क्षरण होतं, पण जो तिला सन्मान देतो तो पुण्यसंपन्न होतो. ही कथा जोही मनुष्य शुद्ध मनाने पूर्ण ऐकेल किंवा वाचेल त्याच्या आयुष्यात प्रकाश, भक्ती आणि सद्विचार नेहमीच येतील. मनुष्याने कधीही स्त्रीचा अपमान करू नये. तिने कोणतीही स्थिती प्राप्त केली असो, विधवा असो वा गृहिणी असो, ती भगवंताने निर्माण केलेली अमूल्य सृष्टी आहे. जय भोलेनाथ, जय पार्वती माता. धन्यवाद.